नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha tv, मी आप्पासाहेब मोहोरकर. व्हिडिओचा विषय आहे मूळची बीड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका महिला डॉक्टरनं फलटण येथे केलेल्या आत्महत्येचा. सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरने गुरुवारी रात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मूळची बीड जिल्ह्यातील असलेल्या या महिला डॉक्टरने भाऊबीज दिवशीच फलटणमधील एका नामांकित हॉटेलच्या बंद खोलीमध्ये रात्री साडेदहाच्या सुमारास आपलं जीवन संपवल्यानं खळबळ उडाली आहे. आत्महत्येपूर्वी या डॉक्टरने हातावरच आत्महत्येचं कारण लिहून ठेवलं होतं. यानंतर सातारा पोलीस दलासह आरोग्य खात्यातही खळबळ उडाली आहे. महिला डॉक्टरने पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेनं चार वेळा बलात्कार केल्याचा गंभीर आरोप केला आहे. तसेच प्रशांत बनकर नावाच्या व्यक्तीनं तिला गेल्या चार महिन्यापासून शारीरिक आणि मानसिक त्रास दिल्याचाही उल्लेख या महिलेनं केला आहे. हातावर लिहिलेल्या मजकुरात या महिला डॉक्टरनं असं लिहिलं आहे की माझ्या मरण्याचे कारण P S I Gopal Badne आहे. त्याने माझ्यावर चार वेळा बलात्कार केला आणि प्रशांत बनकर यांनी मला चार महिने शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. आता या सर्व घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना फोन करून या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या पी एस आय गोपाल बदनेला तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. तर डॉक्टरने टोकाचे पाऊल का उचलले, ती हॉटेलमध्ये कशी पोहोचली आणि तिच्या मृत्यूमागे आणखी कोणी जबाबदार आहे का, या सर्व बाबीचा तपास आता पोलीस करत आहेत.